राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha समाज गेल्या दीड ते दोन वर्षापासून आरक्षणासाठी आंदोलनं करत आहे. त्याच्यामध्ये अठ्ठावन्न मूक मोर्चा असतील आणि वर्षभरापासून मनोज जरांगे पाटलांनी जे मराठा आरक्षणासाठी जे रान पेटवले त्याच्या विषयी असेल तर तो विषय आता मी पुन्हा का काढतोय, कारण काल मुंबई हायकोर्टामध्ये काही आपल्या मराठा आरक्षणावरती सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आणि घडामोडी घडलेल्या आहेत. त्याच्यावरनं मराठा समाजाला आरक्षण मिळेल का नाही मिळेल आणि त्या कुठ कुठल्या गोष्टीमध्ये मुद्दे मांडले गेले त्या मुद्द्यावरती चर्चा झाली हायकोर्टामध्ये. त्याच्यावरती आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ छोटासा असेल, शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून विरोध करणारे देखील भरू भरपूर लोक आहेत. त्या सगळ्या लोकांसाठी हा व्हिडिओ असेल, कारण आज धक्कादायक सर्वे समोर आलेले आहेत मराठा समाजाकडनं. मागासवर्ग समाजाकडून आरक्षणाचा सर्वे करण्यात आला. आरक्षण देऊ दिलं जावं की नाही दिलं जावं किंवा समाजाची सध्याची स्थिती स्थिती काय आहे ह्या सगळ्यावरती सर्वे करण्यात आला. तर त्याच्यानंतर आज सर्वेमध्ये काय काय घडामोडी घडल्या समोर आलेल्या आहेत ह्या सगळ्या बघून खरोखर विरोध करणाऱ्या करणाऱ्यांना देखील धक्का बसेल की आज मराठा समाजाच्या विषय म्हणजे स्थिती काय आहे आणि एकेकाळी मराठा समाजाची स्थिती काय होती आणि आजची स्थिती काय आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा सर्वेमध्ये ही गोष्ट आलेली आहे की जे मोलमजूर करणाऱ्या स्त्रिया आहेत, महिलांची संख्या ही त्रेचाळीस पॉईंट शहात्तर टक्क्यांपर्यंत गेलेली आहे. म्हणजे मराठा समाजातील स्त्रिया ह्या मोलमजुरी करणाऱ्यामध्ये यांची संख्या त्रेचाळीस पॉईंट शहात्तर टक्क्यांपर्यंत आहे. म्हणजे ही खरंच खूप मोठी धक्कादायक गोष्ट आहे. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी की पुरुषांची संख्या ही चव्वेचाळीस पॉईंट तेहतीस टक्के. म्हणजे विचार करा की मराठा समाजातील स लो समाज हा चव्वेचाळीस पॉईंट तेहतीस टक्के पुरुष आणि त्रेचाळीस पॉईंट शहात्तर टक्के ह्या महिला उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करतात. आणि जे बोलतात की मराठा समाजातील जे जमीनवाले आहेत हे सगळ्या गोष्टी आहेत, तर त्यांनी हा नक्की व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की एकतीस टक्के लोकांकडे असे एकतीस टक्के लोक अशी आहेत ज्यांच्याकडे जमीनच नाही आहे मराठा समाजाकडे, आणि असेल तर एक अत्यंत अल्प जमीन आहे, छोटीशी जमीन आहे. त्याच्यामध्ये ते बालविवाह हे मराठा समाजामध्ये झिरो पॉईंट सेवन पर्सेंटपासून ते तेरा टक्क्यांपर्यंत गेलेले आहे. म्हणजे बालविवाह देखील वाढलेले आहेत. आता मला विशेष विषय हे सांगायचे आहेत की बघा की दोन्ही सरकारने म्हणजे devendra fadnavis असतील किंवा आपले पृथ्वीराज चव्हाण असतील मुख्यमंत्री असताना दोन्ही सरकारने आरक्षण दिलं खरं, आणि आता परत तिसऱ्या सरकारने म्हणू शकतो एकनाथ शिंदे सरकारने देखील दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे. पण ते दहा टक्क्याचं आरक्षण आता कोर्टामध्ये टिकेल की नाही, जेवढ्या स्पीडमध्ये ते आरक्षण दिलं गेलं तेवढ्या स्पीडमध्ये ब्रेक लावण्यासाठी देखील विरोधकांनी याचिका दाखल केल्या आणि त्या त्याच याचिकांवरती ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख होतोय किंवा त्याच सगळ्या गोष्टीवरती या याचिकेवरती सुनावणी आणि चर्चा होते हायकोर्टामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर खरंच ज्यांना वाटत होतं की मराठा हा श्रीमंत आहे किंवा मराठा हा सर्व हे आहे, तर बघा मराठा समाजातील आता झिरो पॉईंट सेवन पर्सेंट या आकड्यावरून तेरा टक्क्यांपर्यंत बालविवाह हे वाढलेले आहेत. ह्याचं सगळ्यात कारण आहे की एज्युकेशन, शिक्षणापासून हा समाज भरपूर वंचित राहिलेला आहे आणि शिक्षणापासून वंचित राहिल्यामुळे हा समाज आर्थिक देखील वंचित राहिलेला आहे. मी श्रीमंत मराठ्यांबद्दल अजिबात बोलत नाही. मराठा समाजामध्ये दोन मोठमोठे गट पडलेले आहेत आणि एक मोठी दरी निर्माण झालेली की एक श्रीमंतांची दरी आहे जे काही पाच दहा टक्के असतील आणि गरीब मराठा आहे जो कधीही श्रीमंतांच्या नावामुळे पुढे येत नाही किंवा मीडियाच्या चेहऱ्या मीडियापर्यंत पोहोचत नाही. तर असा देखील मराठा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये. आणि हेही मागासवर्ग आयोगानं सांगितले की पूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस टक्के हा मराठा आहे. त्याच्यामध्ये एक कोटी अठ्ठावीस लाख वरती काहीतरी आकडा आहे. एवढ्या लोकांचा यांनी सर्वे केला आणि ह्या सर्वेमधनं ही माहिती त्यांनी गोळा केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचं काय मत आहे? आणि मराठा आरक्षणावरती सुनावणी तर सुरूच आहे, पण ह्या सुनावणीमुळे शंभर टक्के ह्या हे जे काही आकडे आलेले आहेत हे धक्कादायक आकडे आहेत आणि ह्या आकड्यांमुळे मराठा समाजाला हे दिलेलं दहा टक्के आरक्षण हे टिकू शकतं असं बोललं जात आहे. पण नक्की आता येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला त्याचा फायनल निकाल लागेल त्याच वेळेला आपल्याला कळेल. तो निकाल जूनच्या दहा तारखेपर्यंत किंवा बारा पंधरा तारखेपर्यंत आपल्याला अपेक्षित आहे. नक्की मागे पुढे होऊ शकतो तो, पण नक्की निकाल काय लागेल त्याच्यावरती डिपेंड आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळणार का नाही मिळणार. पण तुमच्या सगळ्यांची प्रतिक्रिया काय आहे की खरंच हे आकडे खूप धक्कादायक आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींवरनं मराठा समाजाला आरक्षण हे मिळालं पाहिजे की नाही मिळालं पाहिजे, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.